मी जाणीवपूर्वक एक गोष्ट म्हणजे तुम्ही सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ आहात. मी वयानं कदाचित तुमच्या सगळ्यांपेक्षा अनेकांपेक्षा लहान असेल, पण आपण सगळ्यांनी एका गोष्टीची काळजी या ठिकाणी घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. गावात, चौकात, एखाद्या कार्यक्रमाच्या ठिकाणी शाहिरी करणं, एखादं बोलणं हे वेगळं आहे, सोपं आहे. पण राजसदरेवर बोलण्याकरता प्रत्येक गोष्टीची मर्यादा पाळलं जाणं हे पाळलीच गेली पाहिजे, याचं सुद्धा आपण सर्वांनी एकदा भान ठेवूया. ही सुद्धा आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो. अतिशय सुंदर असा पोवाडा नरवीर तानाजी मालुसरे यांचा या ठिकाणी शाहिरांनी घेतला. इथं रायगडावर आलेल्या अनेकांना मी विचारलं की तुम्ही आलात कसे? अनेकांनी सांगितलं या गाडीने आलो, त्या गाडीने आलो, असं आलो, तसं आलो. अनेकांना विचारलं तुम्ही आलात कोणासोबत? प्रत्येकाचं उत्तर एकच होतं, मी आलोय माझ्या मित्रासोबत आलोय, मी आलोय आमच्या मित्रांसोबत आलोय, मी आलोय माझ्या मित्राला सोबत घेऊन आलोय. कारण जगातलं सगळ्यात श्रीमंत नातं कुठलं असेल तर ते मैत्रीचं नातं आहे, मैत्रीचं. आणि मैत्री कशी असावी आता जिवंत उदाहरण रायगडाला सांगतो. अरे मुलाचं लग्न टाकून कोंढाणा किल्ला घ्यायला तानाजी मालुसरे जातात, हे मैत्रीचं उदाहरण आहे. मैत्रीचं स्वराज्य उभं करायचं आहे. स्वराज्य भावबंदकीनं नाही उभं केलं, स्वराज्य नात्यागोत्यानं नाही उभं केलं, स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या मित्रांनी उभं केलं आहे. तानाजी बाजी, येसाजी, मुरारबाजी हे जीवाला जीव देणारे मित्र आहेत. आणि त्यामुळे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, शिवचरित्र सांगतं, मैत्री मैत्री ही कायम निष्ठावंतांशीच करा, मैत्री गद्दारांशी करू नका. कारण मैत्रीमध्ये गद्दारीला थारा नाही, हे शिवचरित्र आम्हाला शिकवतं. कारण जगाच्या इतिहासात राजे अनेक आहेत, पण प्रत्येकाच्या हातामध्ये तलवार आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये तलवार आहे. बघून घ्या, प्रत्येकाच्या हातामध्ये एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातामध्ये ढाल आहे, बरोबर आहे? एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातामध्ये ढाल आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज असे राजे आहेत की ज्यांच्या एका हातात तलवार आहे आणि पाठीवर ढाल आहे. आणि त्यांना माहिती आहे पाठीवर वार करणारे सुद्धा याच मातीत जन्माला येतात, त्यांच्यापासून सावध राहणं गरजेचं आहे. आणि त्याकरता या ठिकाणी शाहिरांनी पोवाडा घेतला. मी विनंती करतोय, इथून खालून आवाज आणि एक चिठ्ठी आली आहे आणि जी चिठ्ठी आदरणीय युवराज्ञी साहेबांनी सुद्धा इकडे माझ्याकडे पाठवली. सगळे गाणे झाले, पण झुंजू मुंजू पाठ झाली, हे शेतकऱ्याचं गीत मात्र इथं झालं नाही. शाहीर शाहीर देवानंद माळी यांना माझी विनंती आहे, ते गीत आपण सादर केलं तरी हरकत नाही किंवा सगळ्या दोघा तिघांनी घेतलं तरी हरकत नाही.
शेतकऱ्याचा पोशिंदा आणि शेतकऱ्याचा आधार म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज. आणि राणेसाहेबांच्या आज्ञेनुसार आम्ही सर्वजण मिळून गाण्याचा प्रयत्न करतो. सेवा आवडेल अशी अपेक्षा करतो आणि सादर करतो. झुंजू मुंजू पहाट झाली. पहाटेकडे आता आपण वळायला लागलेलो आहात, म्हणून शाहीर गाताय. हा. झुंजू मुंजू पहाट झाली, कोंबड्यानं बांग दिली. झुंजू मुंजू पहाट झाली, कोंबड्यानं बांग दिली. झुंजू मुंजू पहाट झाली, कोंबड्यानं बांग दिली. फिर फिरती राणी बाई पाखरे.
झुंजू पहाट झाली,
कोंबड्यानं बांग दिली.
पहाट झाली,
कोंबड्यानं बांग दिली.
सूर्याला लाली आली, सूर्याला लाली आली,
सूर्याला लाली आली.
धरतीला जाग आली,
धरतीला जाग आली.
धरतीला जाग आली,
धरतीला जाग आली.
फिरती
पाखरे, फिर फिरती राणी वाणी पाखरे, जीवाचा मैतार ढवळ्यात
पहाट झाली, कोंबड्यानं बांग दिली.
झुंजू परत घ्यायचं. झुंजू मुंजू पहाट झाली,
पहाट झाली,
झुंजू मुंजू पहाट झाली,
झुंजू मुंजू पहाट झाली, झुंजू मुंजू पहाट झाली, पहाट झाली. कोंबड्यानं बांग दिली,
कोंबड्यानं बांग दिली,
कोंबड्यानं बांग दिली,
कोंबड्यानं बांग दिली.
सूर्याला लाली आली,
सूर्याला लाली आली,
सूर्याला लाली आली,
सूर्याला लाली आली.
धरतीला जाग आली,
धरतीला जाग आली,
धरतीला जाग आली,
धरतीला जाग आली.
फिरफिरती रानवनी पाखरं, फिरफिरती रानवनी पाखरं, जीवाचा मैतार ढवळ्यात पवळा, शेताला घेऊन चाललं.
जीवाचा मैतार ढवळ्यात पवळा, शेताला घेऊन चाललं.
शेताच्या बांधावर,
शेताच्या बांधावर,
शेताच्या बांधावर,
शेताच्या बांधावर, बांधाच्या झाडावर,
बांधाच्या झाडावर,
बांधाच्या झाडावर,
बांधाच्या झाडावर,
झाडाच्या फांदीवर,
झाडाच्या फांदीवर
लपून बसलंय कोण रे?
लपून बसलंय कोण रे?
या देशात खऱ्या अर्थानं काळ्या आईची सेवा कोण करत? दोनच लोक या काळ्या आईची सेवा करत.
एक शेतकरी,
सीमेवरती आमचा जवान,
शेतामध्ये आमचा किसान.
हा. आणि सर, योगायोग बघा कसा आहे, आमचे गुरुवर्य शाहीर सम्राट देवानंदजी माळी इथे. योगायोग कसा आहे, ज्याचा बाप बांधावर आहे त्याचाच पोरगं सीमेवरती.
बरोबर आहे. आमचा बाप शेतात राबतोय आणि भाऊ सीमेवर लढतोय.
शेताच्या बांधावर,
बांधाच्या झाडावर,
शेताच्या बांधावर, बांधाच्या झाडावर, झाडाच्या फांदीवर, फांदीच्या घरट्यात लपून बसलाय कोण रे?
आता आम्ही पण शायरांमध्ये आलोय हो.
ऐका.
हार्मोनियम लाव.
दूर गेली नजर, डोईवरती पदर.
लग्नाची बायको आहे.
दूर गेली नजर, डोईवरती पदर, घरची लक्ष्मी शेताला आली.
घरची लक्ष्मी शेताला आली.
तिनं दिली भाकर, खाऊन दिला ढेकर. तिनं दिली भाकर, खाऊन दिला ढेकर. गोडी न्यारीच चटणीला
आली. गोडी न्यारीच चटणीला आली.
जीवाचा मैदान ढवळ्यान पवळा शेताला घेऊन चाललो. जीवाचा मैदान ढवळ्यान पवळा शेताला घेऊन चाललो. जीवाचा मैदान ढवळ्यान पवळा शेताला घेऊन चाललो. जीवाचा मैदान ढवळ्यान पवळा शेताला घेऊन चाललो.
महिला शाहीर.